राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? बरे आहे का? स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंच. तुम्हाला दावलं होतं पाठीमागं की आपल्या घराला काय प्लास्टर केलेलं नव्हतं, तर ते प्लास्टर कंप्लीट झालंय सगळं टोटल. वरती जाऊ का?
बघा.
वरपर्यंत सगळं टोटल कंप्लीट पूर्ण झालंय सगळं. आणि आता राहिलंय काय तर पाईप फिटिंग पाण्याची पहिलीच होती पण प्लास्टर नव्हतं. आता इथं राहिलंय फक्त की हे धुण्याचं पाणी जे आहे का ते इथं घराच्या जवळच होतं, इथं शेजारीच. तर आता हे आपल्याला कुठं न्यायचंय, पाठीमागे एकदम न्यायचंय. तर आता मग आपण ती पाईप जोडणार आहे, त्याचा पाणी लांब न्यायचंय, मागं चंबर आहे पाण्याचं तिथपर्यंत न्यायचंय. तर बघूया आपण, या पाईपा घेऊन येतो मी आधी.
होय होय, ये.
चालू कर. हे बघा, एवढ्या मोठ्या 3 पाईप आहे त्याला. तर आता पाणी डायरेक्ट आपण कुठं काढणार आहे, एकदम बाहेर लांब 100 मध्ये ग्रामपंचायतीचं चंबर आहे, त्याच्यामध्ये डायरेक्ट पाणी जाणार आहे.
बाहेर तिकडं लांब महाग, लांब महाग.
सुरुवातीला आपण काय करू, ही कोंबडा जी आहे का ही आता ही हितभर घ्यावं लागेल, जरा पुढं पाईप वाढवून घ्यावं लागेल, कारण इकडे एक्सिट करायचं नाही पाणी. चला मग करून घेऊयात आपण आता हे पाणी असंच लांब सोडायचं आपल्याला. हा
लांब तरी पिंपळण्यामध्ये
हा, पिंपळनेरमध्ये तुझ्या गावात धुण्याचं पाणी.
लांब सोडायचे.
हा चला मग करतो तयारी मग.
आता निघतंय का?
होय, एक सपान
चिटकवलं नव्हतं काय की अहो का नाही?
असं चिवलं होतं का?
त्याच्यामुळे.
हितभर घ्यायला आपल्याला किती पाईप लागणार आहे बघूया आधी.
ती बघा घरामागचा परिसर कसा हिरवागार.
हे बघा, आता हे वाकान हितभर येतंय, हा कमीच पडतंय तरी ते. बरं ठीक आहे. हां आता ह्याला एल्बो लावून बघू आपण एक.
हाय का एल्बो?
वाकान म्हणते त्याला, कोणी एल्बो म्हणते ती. हे असं बरोबर का? हे असंच त्याचा तुकडा लावायचा आहे, न्यायचा आहे महाग. तर आता आपण ज्या इथं एक कपलर टाकावं लागतो इथं. आधी कपलर टाकून घेऊ इथं आपण आणि मग
बारीक मोठी साईज असते ना ह्याची?
हा.
आहे का नाही?
ही 2 इंची पाईप आहे.
होय.
हा.
लय माहित आहे तुम्हाला दर.
अहो, सगळं माहिती पाहिजे.
लयच हुशार दिसताय बघा तुम्ही.
काय शिकलोय बघा तुमचं, काय करायचं.
आमचं मी काय पाईपाच्या दुकानात होते.
<laughs> आता हे पाणी लांब काढायचं. काय होतं माहितीये का, पाणी जर असं घराच्या कडेला जर मुरलं तर काय होतं, घुस लागते आणि घुस लागलीच होती इथं. घुस लागल्यामुळं बरंच ही बिताड बी खाली गेलतं एकदा, सगळं खाली आलतं सारं.
भिताडाचा पाया आणि इटाचं बांधकाम असा आदरच झालत.
नुसतं आदर राहिलं होतं आणि आतला सगळा मटेरियल घुशीनं काढून बाहेर काढला होता, असं झालतं.
आतनं बघितलं की बाहेरचा उजेड सगळा दिसत होता.
दिसत होतं. मग आता पुन्हा आता ह्याची जांगजोड करणं गरजेचं आहे. सुरीच्या सांडलं तर आपलं इथं राड्या गडबडीत. आता ह्याला कपलर म्हणते ती, आपण सोल्युशन लावून कपलर लावून घेणार आहे आता.
लावचाल मातीत सगळी. पाणी सांडायला लागलं.
मग काय,
बुके हाणली की पाणी सांडायला लागलं.
आता हिथला पाईप लावून घ्यावं लागेल आपल्याला, मग पुढचा एल्बो टाकावा लागेल. ह्याला लागलेलं सिमेंट ह्याच्या आधी घासून घेऊया आपण. आणि ही जोडल्यावर आता ह्याला बी सोल्युशन लावावं लागेल आतमध्ये.
कशाला त्याला लावावं लागतं काय?
हां, कपलरला बी आतनं लावायचं दोन्ही साईडनं. आता हे झालं जाम एकदम मजबूती का तोड, कभी नहीं छूटेगा आणि कभी नहीं फुटेगा, समजे?
दगडू घातला.
हां, दगड घातल्यावर फुटणार की तुम्ही अशा काही बी कोड्या केल्यावर मग.
कभी नाही तुटेगा, कभी नाही फुटेगा.
तर जर चिटकून घेतलं बर.
तोंडावर लय ऊन चपकाय लागला आज, पडलंय बघा ऊन, नाहीतर 2 दिवस काय ऊन नव्हतं आणि लय पाऊस झाला कालचा, तर मस्त भारी झाला पाऊस, लय पाऊस होता.
अहो पाऊस आहे तर माणूस आहे. कळलं मग मग अहो भिजतच भिजतच चालू आहे माझं आता तर 15 दिवस झालं काम तर.
काल होता का हो पाऊस तिकडं? तुम्ही होता तिकडं? ही तर काय भिजूनच आलं घरी. भिजते ते येत होतं, भिजते ते येत होतं.
ते जास्त झालं एवढा तुकडा.
होय.
याला वाकान म्हणते ती, कोणी एल्बो म्हणते ती. हम्म.
एकच बाटली आणली काय?
आज सांडलं माझ्याकडनं गडबडीत काय.
मग हे म्हणूनच विचारलं बाई, एकच आणली काय बाटली म्हणून.
एक असं म्हणजे ओतून द्यायला झाला असता आणि एक त्याला झाला असता.
मग काय तर म्हणलं एक जरी सांडले तरी फरची चिटकवायचं आहे का आपल्या?
ते
फरचीनं लय चिटकल का हो भारी. खालच्याच बाजूने करा, पाणी येईल नाही तर हे करा फुटलं. ही बी जरा खालीच घ्यायला पाहिजे होतं असं जरा.
मजबूती का जोड नाही, लेवल आली त्याची अशी, काही प्रॉब्लेम नाही आहे त्याचा.
इथं.
आता ही बाजू चिटकवायची आणि मग हे उचलून घ्यायची इकडं.
हा. हे जरा आतमध्ये गेलंय भितात,
हा.
त्याच्यामुळं पाईप बसून असा सरळ.
हा, तर बघा आता मंडळी आपलं काम वगैरे सगळं झालेलं आहे. पाईपाची फिटिंग वगैरे सगळे करून घेतली आणि आता जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. पूजा जेवते, मी पण आता जेवणार आहे.
ये जेवायला.
आई नाना जेवले, नाना गेले शर्ट घेऊन. आता जेवणात काय काय बनवलंय बघा आता. ही हरभऱ्याची डाळ, भाकर, चपाती, मिरचू. पूजाली, कसं लागतंय मिरचू?
खायचंय अजून.
बघ बरं खाऊन ये कस.
तिखट आहे का?
एकदम भारी बरं का.
पावसा पाण्याला सांभाळून.
तसं काय असतं?
आमचं हाल उठले ते.
तुम्ही बाहेर जाता ना सारखं.
हां, बरं चालतं. तर चला मंडळी, जेवण करूया.
डाळ आणि झाली बघा. मिठाचं.
मीठ कमी आहे का?
हां.
अगं डाळ सकाळी शिजली होती, म्हणजे कमी होती थोडी.
हां.
तर दर्शनानं सांगितलं आईला, आईला म्हणलं अगं तिखट लागलं काय मिरचू?
काम करून करून ताण लागली.
होय, बरं बरं चालतंय मग. चला जेवण करूया मंडळी. बाय. तुम्ही पण जेवण करा, आम्ही पण जेवण करतो. बाय.